भांदेरे येथील ग्रामस्थ आणि महिला भगिनींनी केला शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. भांदेरे आणि रेपोली येथील सभागृहाचे भूमिपूजन आमदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते. माणगाव तालुक्यातील लोणेरे विभागातील भांदेरे येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील ग्रामस्थ आणि महिला भगिनींनी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. शिवसेनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून महाड, माणगाव, पोलादपूर मतदारसंघातील विविध पक्षांचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करीत आहेत. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसेना युवा सैनिक, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.